रंगारी पंचमढी पिंप्राळा भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीने श्री मुनी महाराज भंडाऱ्याचे आयोजन. पिंप्राळा भावसार क्षत्रिय समाजाच्या वतीने श्री मुनी महाराज भंडारा उत्सव दिनांक 31/1/2025 शुक्रवार रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेस श्री कष्टभंजन वीर हनुमान मंदिरात शंकर अप्पा नगर, श्री आबा कापसे माजी नगरसेवक यांच्या घराजवळ इथे आयोजित करण्यात आलेले असून भावसार समाज बांधवांनी सहकुटुंब सहपरिवार मित्रांसह उपस्थित राहून सहकार्य करून श्री मुनी महाराज भंडारा महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. श्री मुनी महाराज भंडारा उत्सव हा तिथीनुसार दिनांक 31/1/2025 रोजी पिंप्राळा भावसार क्षत्रिय समाज श्री रंगारी पंचमढी येथे होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. AMP news, Pimprala.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.